हवामानतज्ज्ञ पंजाबराव dakh यांचा इशारा, राज्यातील या जिल्ह्यात अवकाळी पाऊस होणार. नमस्कार शेतकरी मित्रांनो, ज्येष्ठ हवामानतज्ज्ञ पंजाबराव यांनी राज्याच्या हवामानाबाबत महत्त्वपूर्ण अंदाज व्यक्त केला आहे. त्यांच्या अंदाजानुसार राज्यात पुन्हा एकदा अवकाळी पावसासाठी पोषक वातावरण निर्माण झाले आहे. जाणून घेऊया याबाब याबाबतची सविस्तर माहिती. गेल्या काही दिवसापासून राज्यातून थंडीचे प्रमाण कमी झाले आहे. या बदललेल्या परिस्थितीमुळे राज्यात ढगाळ वातावरण तयार झाले असून काही भागात पावसाचा संभव आहे, असे पंजाबराव यांनी सांगितले आहे. त्यांनी वर्तवलेल्या अंदाजानुसार सात डिसेंबरपर्यंत राज्यातील काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. तसेच नऊ डिसेंबरनंतर हवामान स्वच्छ होईल आणि पुन्हा थंडी वाढण्यास सुरुवात होईल. पुढील पंधरा डिसेंबरपर्यंत मात्र ढगाळ हवामान निर्माण होण्याची शक्यता असल्याने त्यांनी नमूद केले आहे. आज सात डिसेंबर आणि उद्या आठ डिसेंबर रोजी राज्यातील काही भागात पाऊस पडू शकतो, असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. राज्यातील शेतकरी आणि नागरिकांनी हवामानातील या बदलाबाबत सतर्क राहणे गरजेचे आहे. हवामान विभागाच्या पुढील सूचनांकडे लक्ष देणे महत्त्वाचे ठरेल.